नमस्कार, कसे आहेत तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर Monali salve vlog. मला माझी प्रेग्नेन्सी स्टोरी आहे ना, माझा अनुभव आहे ना, ते तुम्हाला शेअर करायचं आहे तुमच्याबरोबर. तर तुम्हाला जर काय ऐकायचं असेल माझा अनुभव तर कमेंट्समध्ये जास्तीत जास्त हो म्हणा किंवा हो म्हणा, मला आवडेल ऐकायला. का तर खूप माझ्याबरोबर वाईट अनुभव, चांगले पण अनुभव होते, पण जास्तीत जास्त तितके वाईट अनुभव होते ना, लय म्हणजे लय. एकतर अनुभव इतका वाईट आहे ना की आत्तासुद्धा असं वाटतं की नाही का बरं आमच्यावर अशी वेळ नाही का त्यावेळेस आलती तशी कुणावरच नाही आली पाहिजे, इतके वाईट अनुभव होते. घरात आम्ही सगळे म्हणजे सगळेच रडलो होतो. मी, माझा नवरा, माझी मम्मी, माझी बहिणी, माझ्या भावाला वाईट वाटलं, माझ्या पप्पाला वाईट वाटलं, आम्ही लय रडलो होतो. मी असं विचार करत होते की देवा माझ्याबरोबर नाही का का असं केलं, इतकं वाईट का केलं. खूप म्हणजे खूप वाईट, इतकं वाईट अनुभव होता ना त्या प्रेग्नेन्सीमधला, लय म्हणजे लय वाईट अनुभव होता. तर ते मला तुमच्याबरोबर शेअर करायचं का तर तुम्हाला पण समजलं पाहिजे काय सावध नाही का म्हणजे काय काय असतं काय काय नाही. का तर मला तर पहिलेच वेळेस होतं माझं ते प्रेग्नेन्सीमध्ये, मला इतकं काय समजलं नव्हतं आणि खूप म्हणजे खूप वाईट अनुभव आला होता. अनुभव आला होता म्हणजे खूप वाईट वेळ आली होती आमच्यावर. तर तुम्हाला ते ऐकायचं असेल तर कमेंट्स जास्तीत जास्त हो म्हणून करा, मी ती स्टोरी पोस्ट करेल, ठीक आहे. तर प्लीज, आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि जे जुने आहेत त्यांनी लाईक करा प्लीज, आणि माझे व्हिडिओ बघत जा शेवटपर्यंत आणि जास्तीत जास्त कमेंट्स करा की हो मला ऐकायला आवडेल, मी ती पोस्ट करेल. का तर खूप असे अनुभव आलेले आहेत प्रेग्नेन्सीमध्ये मला वाईट, खूप म्हणजे खूप, आणि ते मला असं वाटतं तुमच्याबरोबर शेअर करायचं. धन्यवाद.